तर नमस्कार मंडळी, आपण आले आता शेतामध्ये. शेतामध्ये म्हणजे कुठं माहिती का, सिलेक्शनच्या वावरामध्ये बघू शकता लेबर लोकांचं काम चालू आहे, सिलेक्शन तोडायचं काम चालू आहे मित्रांनो. वावर पाहा मित्रांनो, एवढं भारी मित्रांनो वावर असून त्याच्यामध्ये ना एकदम अतिक्रमा अति कमी प्रमाणामध्ये ना सिलेक्शनचं म्हणजे नाही का बी उगवलेले आहे. कारण पावसाच्या झटक्यामुळे मित्रांनो वातावरण एवढं सहन नाही आलं. बघू शकता आमच्या साईडला मित्रांनो सिलेक्शन पेरले जाते बरं का, काही काही ठिकाणी तुमच्याकडे पेरतात किंवा हाताने लावतात, कमेंट करून नक्की सांगा बरं का मित्रांनो. लेबर लोकांचं बघू शकताय काम चालू आहे तोडायचं. पलीकडल्या साईडला मित्रांनो टोमॅटोचा प्लॉट आणि सॉरी आयनगर कल्याण बायपास मित्रांनो बघू शकताय. पलीकडल्या साईडला मित्रांनो पवनचक्की वगैरे. मित्रांनो हा नजारा कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा बरं का. असं वातावरण फक्त गावच्या ठिकाणीच बघायला भेटेल मित्रांनो तुम्हाला, एकदम खतरनाक असं. साईडलाच बघू शकताय, लांब दूरवर गेलं तर साईडला परत रांगा बघू शकताय, एकदम भयानक असा म्हणजे एकदम खतरनाक असा नजारा आहे मित्रांनो इथला. तर मित्रांनो वरती सिलेक्शन तोडायचं काम चालू आहे आणि आपण आलतो आता टोमॅटोच्या प्लॉटमध्ये बघू शकताय वरती सिलेक्शन तोडायचं काम चालू आहे. तर मित्रांनो टोमॅटोचे हाल बघू शकताय तुम्ही. आता इथं आपल्या बशीने एक बाबा बसले आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकताय. बाबा पशी आपण गेल्यावरती त्यांना जरा शब्द विचारू, आपलं सॉरी काही प्रश्न विचारू. बाबा तुम्ही टोमॅटो किती दिवस झाले लावून?
हा. लावून किती झाले असेल? दोन अडीच महिने झाले असेल.
अडीच महिने ना?
हम्म.
अडीच महिन्यामध्ये किती तोडे केले तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत आहे सातवा आठवा थोडा.
सात आठ तोडा का?
हम्म.
मग तुम्ही रोप वगैरे घेतल्यापासून तुम्हाला काही शिल्लक वगैरे काही पडली का नाही का असंच गेले सगळं?
काय नाही, काय नाही, अजून शिल्लक नाही, काय नाही, शिल्लक नाही, काय नाही, असंच खर्च त्याला मोकार होता ना.
मग असंच चालले ना? असंच चालले. हा ना. किती खर्च गेला असेल याला अंदाजे?
खर्च जवळजवळ लाख लाखभर खर्च होता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का बा लाखभर खर्च करून त्याला दोन लाखाचं उत्पादन सुद्धा झालं नाही बा, नाही का?
हा, हा.
मग
लाख लाख रुपये आता शिक्ष झाले म्हणजे तो खर्च घेतला.
म्हणजे फक्त खर्च झालाय, म्हणजे तुम्हाला फक्त म्हणजे मजुरासारखं नुसतं हा उत्पन्न काहीच भेटलं नाही.
हा, मजुरासाठी फक्त केले, आम्हाला उत्पन्न नाही काय ते. हा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय प्लॉट, प्लॉटची अवस्था बघू शकताय. प्लॉट नका बघू, प्लॉटची अवस्था बघा. पावसाच्या जोराने ना मित्रांनो प्लॉटचा अक्षरशः ना अख्ख वाट लागली बघा तुम्ही. आता मित्रांनो तुम्ही सांगू सांगा की शेतमजुराला म्हणजे नाही का शेती म्हणजे शेतकऱ्याला स्टार्टिंग पासून म्हणजे सुरुवातीपासून तर एंडिंग पर्यंत मित्रांनो एवढं म्हणजे नाही का मजुरासारखं गुलामगिरीसारखं हे करायचं, त्याला त्याला जोपासना करायची, एवढं वाढवायची वगैरे एवढं करायचं. तर त्याच्यापासून आपल्याला म्हणजे नाही का शेतकऱ्याला या गोष्टीचा फायदा काय होऊ शकतो हा सर्वसाधारणपणे म्हणू शकतात. म्हणून म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की एखाद दिवशी म्हणजे नाही का चान्स जुगारासारखं चान्स म्हणले तर चान्स म्हणले तरच लखो लागतं, तसं जर म्हणले तर काहीच नाही. म्हणजे जुगारा शेती नाही जुगाराच मित्रांनो तुम्ही बघू शकताय. फार अख्ख्या प्लॉटची अवस्था बघा खतरनाक झाली फार. याला बघा तुम्ही बघू शकता सुतुळी वगैरे खूप महागाची सुतुळी मित्रांनो. तुम्ही म्हणता असाल तर खूप महागाची सुतुळी लागते याला. एक डांब वगैरे लावायचं नाही सोपं नाही मित्रांनो. ही अक्षरशः तुम्ही बघू शकता याला तारा वगैरे असतात, एवढ्या महाग महाग तारा असतात मित्रांनो. आजच्या स्थितीला जर तार घ्यायची म्हणलं तर एकशे वीस रुपये किलोची तार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता एवढं लांबपर्यंत ताराला लावायच्या म्हणजे त्याला डांब लावायची मित्रांनो, जोपासना करायची, एवढे छोट्यापासून मोठे वाढवायची मित्रांनो, जोपासना करायची. बघा अक्षरशः पावसाच्या जोरामुळे मित्रांनो अख्खा प्लॉट बसलेला मित्रांनो. ही अवस्था म्हणजे शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्याच्या आत्ताच्या स्थितीला म्हणजे खूप बेकारची परिस्थिती मित्रांनो. आणि जर तसं म्हणलं मित्रांनो आजच्या स्थितीला ना दीडशे दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेटला हे मित्रांनो मार्केट मित्रांनो. म्हणजे प्रति वीस किलोला अडीचशे ते तीनशे, कधी कदाचित दीडशे पासून स्टार्टिंग आहे मित्रांनो, तर तीनशे दैतली जास्तीत जास्त तीनशे बाजार भाव मित्रांनो बघू शकता. एकदम अवघड परिस्थिती. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो शंभर टक्के ना याला कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो. बाबा तुम्ही टोमॅटो किती दिवस झाले लावून?
हा. लावून किती झाले आता? दोन अडीच महिने झाले असतील.
अडीच महिने ना?
हम्म.
अडीच महिन्यामध्ये किती तोडे केले तुम्ही आतापर्यंत?
आतापर्यंत आहे सातवा आठवा थोडा.
सात आठ तोडा आहे का?
हम्म.
मग तुम्ही रोप वगैरे घेतल्यापासून तुम्हाला काही शिल्लक वगैरे काही पडली का नाही का? असंच गेले सगळं?
काय नाही, काय नाही, अजून शिल्लक नाही, काय नाही शिल्लक नाही, काय नाही, असंच खर्च त्याला मोकार होता ना.
मग असंच चालले ना? असंच चालले. हा ना. किती खर्च गेला असेल याला अंदाजे?
खर्च जवळजवळ लाख लाखभर खर्च होता त्याला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का बा लाखभर खर्च करून त्याला दोन लाखाचं उत्पादन सुद्धा झालं नाही बा, नाही का?
हा हा.
मग
लाख लाख रुपये आता शिक्षा झाले म्हणजे जो खर्च केला.
म्हणजे फक्त खर्च झालाय, म्हणजे तुम्हाला फक्त म्हणजे मजुरासारखं नुसतंच हा उत्पन्न काहीच भेटलं नाही.
हा, मजुरासाठी फक्त केले, आम्हाला उत्पन्न नाही काय केलं. हा.
मित्रांनो तुम्ही बघू शकताय प्लॉट, प्लॉटची अवस्था बघू शकता. प्लॉट नका बघू, प्लॉटची अवस्था बघा. पावसाच्या जोराने ना मित्रांनो प्लॉटचा अक्षरशः ना अख्ख वाट लागली बघा तुम्ही. आता मित्रांनो तुम्ही सांगू सांगा की शेतमजुराला म्हणजे नाही का शेती म्हणजे शेतकऱ्याला स्टार्टिंग पासून म्हणजे सुरुवातीपासून तर एंडिंग पर्यंत मित्रांनो एवढं म्हणजे नाही का मजुरासारखं गुलामगिरी सारखं हे करायचं, त्याला त्याला जोपासना करायची, एवढं वाढवायची वगैरे एवढं करायचं. तर त्याच्यापासून आपल्याला म्हणजे नाही का शेतकऱ्याला ह्या गोष्टीचा फायदा काय होऊ शकतो हा सर्वसाधारणपणे म्हणू शकतात. म्हटलं तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की अं, एखाद दिवशी म्हणजे नाही का चान्स जुगारासारखं चान्स म्हणलं तर चान्स म्हणलं तरच लखो लागतं, तसं जर म्हणलं तर काहीच नाही. म्हणजे जुगारा शेती म्हणजे जुगाराच मित्रांनो तुम्ही बघू शकताय. फार अख्ख्या प्लॉटची अवस्था बघा खतरनाक झाली फार.
याला बघा, तुम्ही बघू शकता सुतुळी वगैरे खूप महागाची सुतुळी मित्रांनो. तुम्ही म्हणता असाल तर खूप महागाची सुतुळी लागते याला. हे डांब वगैरे लावायचं नाही, सोपं नाही मित्रांनो. ही अक्षरशः तुम्ही बघू शकता, याला तारा वगैरे असतात, एवढ्या महाग महाग तारा असतात मित्रांनो. आजच्या स्थितीला जर <clears throat> तार घ्यायची म्हणलं तर एकशे वीस रुपये किलोची तार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय एवढं लांबपर्यंत ताराला लावायच्या म्हणजे त्याला डांब लावायची मित्रांनो, जोपासना करायची, एवढे छोट्यापासून मोठे वाढवायचे मित्रांनो, जोपासना करायची. बघा अक्षरशः पावसाच्या जोरामुळे मित्रांनो आखा प्लॉट बसलेला मित्रांनो. ही अवस्था म्हणजे शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्याच्या आत्ताच्या स्थितीला म्हणजे खूप बेकारची परिस्थिती मित्रांनो. आणि जर तसं म्हणलं मित्रांनो आजच्या स्थितीला ना दीडशे दोनशे ते अडीचशे रुपये कॅरेटला हे मित्रांनो मार्केट आहे मित्रांनो. म्हणजे प्रति वीस किलोला अडीचशे तर तीनशे, कधी कदाचित दीडशे पासून स्टार्टिंग आहे मित्रांनो, तर तीनशे दैतरी जास्तीत जास्त तीनशे बाजार भाव मित्रांनो बघू शकताय. एकदम अवघड परिस्थिती. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना मित्रांनो, शंभर टक्के ना याला कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो.